श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, संकष्टी चतुर्थी 5 फेब्रुवारी वार गुरुवार या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. मग या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, अतिशय महत्त्वाचा असा हा उपाय आहे. अगदी प्रत्येक आणि करावा हा उपाय असा हा उपाय आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, गणपती बाप्पा हे विद्येचे देवता तसेच विघ्नहर्ता सुद्धा आहेत. मग या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे जे काही तत्व असतात तर ते अधिक प्रमाणामध्ये जागृत असतात. म्हणून आपल्याला या माघ चतुर्थीलाच बघा कुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. आता वरद म्हणजे वरदान. मग या दिवशी गणपती बाप्पा पृथ्वीवरती सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. त्यात 5 फेब्रुवारीला गुरुवार सुद्धा आलेला आहे. गुरुवार हा गुरु ग्रहांचा गुरु आहे, जो शिक्षण आणि नोकरीचा कारक आहे. आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. जेव्हा गुरु आणि गणपती एकाच दिवशी प्रसन्न होतात तेव्हा राजयोग निर्माण होतो. जर तुमच्या मुलांच्या पत्रिकेत बुध ग्रह कमजोर असेल किंवा त्याला राहू केतूचा त्रास असेल तर हा दिवस त्यातून मुक्ती मिळवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. बघा, अनेकदा काय होतं, आपण खूप प्रयत्न करतो बघा की मुलांची प्रगती व्हावी यासाठी. समजा आपल्याला वाटतं मुलांना काही दृष्ट लागली आहे का, का असं मुलं करतायत, समजा आपण काय करावं, काही नजर बाधा झाली आहे का, का नकारात्मकतेचा प्रभाव आहे, असे आपल्याला प्रश्न पडतात. मग यावेळेस आपल्याला आपल्या मुलांसाठीच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आता हा उपाय आपल्याला लागणार आहे शुद्ध हळद. आता हळद जी आहे ना तर ती भेसळयुक्त नसावी. 21 दुर्वांची जुडी, दुर्वा तोडताना त्या स्वच्छ जागेच्याच असल्या, तसेच हिरवे मूग, हिरवे मूग जे बुद्धीचे प्रतीक आहे. मग एक नवीन कोरा आपल्याला आता बघा पांढरा कागद घ्यायचा, पण त्याला हळद लावून पिवळं करून घ्यायचं. म्हणजे थोडीशी हळद जरी आपण त्यावरती चोळली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला बघा लाल जो कलाव्याचा धागा आहे ना तो लाल कलाव्याचा धागा घ्यायचा आहे आपल्याला. आता हे सर्व साहित्य वापरण्याची योग्य पद्धत तसेच आपण हा उपाय कशा पद्धतीने करायचा हेच तर आपण पाहणार आहोत. तर बघा, अभ्यासात प्रगतीसाठी पहिला उपाय करायचा आहे आपल्याला. समजा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही यासाठीचा, तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, जे आपण मुलांचं समजा लक्ष लागत नाही तर हा जो उपाय आहे तर तो दुपारी 12 वाजता करायचा आहे. बघा, गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसायचं आहे. प्रत्येकाच्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती आहे. मग आपण जो हळद लावून किंवा पिवळा कागद केला आहे त्याच्यावर ओम लिहायचा आणि त्याच्याखाली मुलांचं नाव लिहायचं आणि त्यावर ते मुठभर हिरवे मूग ठेवायचे. मुठभर ठेवा, 21 ठेवा, 11 ठेवा, 108 ठेवा. आता मुलाला समोर बसवायचं, लहान असेल तर त्याच्यात समजा मुलांसाठी तुम्ही केला उपाय तरी पण चालेल. नंतर गणपती अथर्वशीर्ष 1 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, जशी सेवा शक्य होईल जास्तीत जास्त तसा हा उपाय करा. नंतर तो कागद एक पुडी बांधून मुलं जिथं अभ्यास करतात ना तिथे ठेवून द्या. मुलांचा समजा स्टडी टेबल असेल, पुस्तकं ठेवण्याची जागा असेल तिथे ठेवा. हा उपाय केल्यावर 8 दिवसात तुम्हाला मुलांच्या अभ्यासामध्ये तुम्हाला फरक दिसेल. एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. नोकरी आणि करिअरमधील आता समजा बघा, कधी कधी काय होतं, नोकरी तर आहे मुलांना पण पाहिजे तशी समजा त्यांची त्यामध्ये प्रगती होत नाही, समजा प्रमोशन होत नाही, पाहिजे तसे समजा व्यवसाय आहे, व्यवसायात देखील वाढ होत नाही. मग हा उपाय नोकरी आणि व्यवसायासाठी करायचा आहे. जो आपण कलाव्याचा धागा आणि 21 दुर्वांची जुडी घेतली आहे तर ती 21 दुर्वांची जुडी घ्यायची आणि कलाव्याच्या धाग्याने एकत्र बांधायची. प्रत्येक जुडी बांधताना ग हा बीजमंत्र म्हणायचा. आता एक गुळाचा खडा घ्यायचा, त्या खड्याला तुमच्या मुलांच्या उजव्या हाताचा अंगठ्याचा स्पर्श करायचा आहे गुळाला. हे सर्व साहित्य एका तांब्याच्या पात्रात, स्वच्छ आपलं देवपूजेचं तांब्याचंच ताट असतं, त्या ताटात ठेवून द्यायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या बाजूला उभे राहून बाप्पाला प्रार्थना करायची की माझ्या मुलांच्या मार्गातील सर्व अडथळे दूर करा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे साहित्य एखाद्या गणपती मंदिरात नेऊन गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. हा सुद्धा उपाय करताना जर कोणाशीही बोलला नाही तर याचा प्रभाव तुम्हाला 100% प्राप्त होईल. कारण की बघा, आपलं लक्षसुद्धा पूर्ण त्यामध्ये पाहिजे आणि उपाय करत असताना मनामध्ये नकारात्मकता आणू नका, सकारात्मकतेने करा. अगदी मी तर म्हणाल, उपाय करत असताना आपण ज्यासाठी उपाय करतो त्याचं पूर्ण फळ मिळेल असं समजा. समजा मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही म्हणून उपाय करतो तर असं म्हणा की मुलांच्या अभ्यासात प्रगती झाली, असा एक विश्वास ठेवून उपाय करा, त्याचं फळ मात्र लवकर प्राप्त होतं बघा. आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करत आहात.
त्यामुळे एका आईची शक्ती त्यात मिसळलेली असते. जेव्हा आई कळकळीनं प्रार्थना करते ना, तेव्हा देवही प्रसन्न होतात, कारण की आईनं केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. तसेच आपल्याला एक समजा आपल्या सततच्या येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी एक दिवा लावायचा आहे आपल्याला. तर माघ चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तिळाच्या तेलाचे 7 दिवे लावावेत, पण हे दिवे मातीचे नसून गुळाच्या ढेपेपासून किंवा कणकेपासून बनवलेले असावेत. आता बघा, प्रत्येक दिव्यामध्ये एक एक काळी मिरे टाकावी. हे 7 दिवे आपल्याला घराच्या 7 वेगवेगळ्या दिशेंना ठेवून द्यायचे आहेत. मग आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तिथे ठेवा, मुलांच्या अभ्यासाच्या जागी ठेवा, एक देवघरात ठेवा, एक तुळशीपाशी ठेवा, खिडकीत ठेवा, किचनमध्ये ठेवा. आता काळी मिरी घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि गुळाचा दिवा मुलांच्या बोलण्यातील गोडवा. त्यामुळे बघा, तुम्ही हे जे उपाय आहेत तर ते आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वेळात वेळ काढून आपल्या मुलांसाठी करायचे आहेत. तर बघा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.